नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपची ताकद दाखवून देणार ॲडव्होकेट वैभव पाटील. भाजप विसापूर मंडळाची नवी कार्यकारिणी जाहीर. प्रतिनिधी भारतीय जनता पार्टीच्या विसापूर मंडळाची नवी कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. विसापूर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या सभागृहात झालेल्या या भव्य बैठकीत नवनियुक्त पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह आणि ऐक्याचे वातावरण पाहायला मिळाले. बैठकीला युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील, ज्येष्ठ नेते सुनील पाटील, मंडळ अध्यक्ष उदय राजोपाधे यांच्यासह अनेक मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. बैठकीच्या प्रारंभी नव्या पदाधिकाऱ्यांचा ओळखपर परिचय करून देण्यात आला आणि त्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपच्या तत्वज्ञानाची आणि संघटनात्मक कार्यपद्धतीची माहिती देणारा लघुपटही दाखवण्यात आला. या कार्यक्रमाला गावातील अनेक सामाजिक संस्था, महिला बचत गट आणि तरुण कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली. बैठकीच्या शेवटी वंदे मातरमच्या गजरात सभा संपन्न झाली. मनोज खराडे मांजर्डे यांची सरचिटणीस म्हणून निवड झाली. यावेळी वैभव दादा पाटील यांनी यांनी मांजर्डे व विसापूर या दोन्ही जिल्हा परिषद मतदारसंघावर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवेल असे सांगितले. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.